टॅमरिन आपल्याकडे ninety five percent tamarind is imported in India.
हं. बापरे!
Pulses eighty percents are imported. डाळ, तूर डाळ जे आपण म्हणतो, that is seventy five percent imported. Cashew आपण म्हणतो, आपल्याकडे cashew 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 is also eighty percent imported.
हं. हं, हं. काय सांगताय?
येस. मॅस्टिकसाठी काडी, those are imported. Bamboos are imported. This is the agriculture condition of the country.
बापरे!
आपण बॉइल्ड राईस खातो, साऊथला खूप बॉइल्ड राईस खातात, that is also imported from Vietnam, Bangkok, Thailand.
पण मग ही जी आयात आहे, ही आपल्याकडे होत नाही म्हणून आहे की कमी पडते म्हणून आहे?
डिमांड अँड सप्लायचा रेशिओ एक, ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये आपण खाली खचत चाललो दोन, शासनाचा, राजकीय नेत्यांचा त्यावरचं दुर्लक्ष तीन.